आशाताई अंबालाल पाटील, गाव बोराळा, तालुका व जिल्हा नंदुरबार येथील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर पापड आणि भाकरीवडीच्या व्यवसायातून केवळ स्वतःची ओळख निर्माण केली नाही, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या उत्कृष्ट उत्पादनांचा ठसा उमटवला आहे.
उमेदमध्ये येण्याच्या अगोदर तर शिवणकाम करत होती. पंधरामध्ये मुलगा गेल्यानंतर सगळं बंद केलेलं होतं. मी डिप्रेशनमध्येच गेलेली होती. दोन हजार अठरामध्ये गावामध्ये वर्धिनी राहून आलेला होता उमेद अभियानाचा. त्यांनी आम्हाला उमेद अभियानाविषयी मार्गदर्शन केले, म्हणून मला वाटलं की आपण गटात नाव द्यायला पाहिजे. मी आम्ही गट तयार केला. अठरामध्ये गटामध्ये आल्यावर परत अजून शिवणकाम चालू केलं आणि वीस पर्यंत तर मी शिवणकाम, भाकरवडी असं थोडं थोडंच करत होती. व्यवसाय करण्यासाठी आपल्याला अभियानामार्फत आर्थिक मदत मिळते, म्हणून C M E G P आणि P M E F M E मधून आम्हाला सहा लाख पंधरा हजाराचं लोन घेतलं. ते लोन मधून सगळ्या प्रकारच्या मशिनरी घेतल्या, व्यवसायाला सुरुवात केली. मग मी आता नागलीच्या कुरडया, भाक भाकरवडी, गव्हाच्या कुरडया, पापड, साबुदाणा बटाटा चकली बनवते, बटाटा साबुदाणा पापड, बाजरीची वडी असे दहा पंधरा प्रकारचे प्रोडक्ट बनवते. ह्या व्यवसायामार्फत माझा घर आणि माझं कुटुंब हे सुखी समाधानी आहे. अगोदरचं जे टेन्शन होतं ते सगळं मिटलेलं आहे आणि जे कर्ज होतं ते पण फिटून गेलेलं आहे.
उमेदने त्यांच्यातील उद्योजिकेला योग्य व्यासपीठ मिळवून दिलं. विविध प्रदर्शने आणि विक्री मेळाव्यांच्या माध्यमातून मिळालेल्या संधीमुळे त्यांच्या व्यवसायाने मोठी भरारी घेतली आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवलं.
सरस प्रदर्शनांमध्ये, पंचायत समितीला, जिल्हा परिषदला जिथे स्टॉल लावायचे तिथं मी भाकरवडी घेऊन जायचे. आणि इथं जवळ शहादा आहे सिटी, तिथून शहाद्याहून ऑर्डर येते, नंदुरबारहून ऑर्डर येते. जशी ऑर्डर आली तशी आम्ही तिथं पोचून देतो. अगोदर आम्हाला एका वर्षाला एक लाख रुपयापर्यंत शेतातून उत्पन्न मिळायचं खर्च काढून. आता तर शेतातलं वेगळं आणि माझं वेगळं आहे, पूर्ण मिळून पंधरा सोळा लाखापर्यंत येऊन जातं. या व्यवसायातून मी चार महिलांना दोनशे रुपये रोजप्रमाणे देते त्यांना मजुरी म्हणून.
एका बाजूला मुलाच्या अकाली निधनानं खचलेल्या आशाताईंच्या जीवनात उमेद अभियानाने आशेचा किरण दाखवला. त्यांच्यातील दुर्दम्य इच्छाशक्तीला आणि व्यावसायिक कौशल्याला योग्य दिशा मिळाली, ज्यामुळे त्यांना केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक आधारही लाभला.
उमेदमुळे माझ्या जीवनात फार मोठा बदल झाला. माझं म्हणजे दोन हजार अठरा पर्यंत जे जीवन होतं ते खचलेलं होतं. दोन हजार अठरा मध्ये जेव्हा मी गटात आली, मी ग्रामपंचायत पासून तर जिल्हा परिषद पर्यंत जाते आणि सगळ्यांशी बोलणं रुबरू होतंय माझं, म्हणजे माझी एक ओळख निर्माण झाली.